G S T कमी होण्या अगोदर याची प्राईस होती एक लाख सतरा हजार रुपये. जी एस टी दहा टक्के कमी झाल्यानंतर या गाडीची प्राईस झालेली एक लाख सात हजार रुपये, एक लाख आठ हजार सहाशे. जी एस टीमध्ये दहा टक्के कमी झालेले, अठ्ठावीस अठरा टक्के झालेले, त्याची आता प्राईस झालेले एक लाख रुपये. हे आपले बजाज चेतक मॉडेल आहे, इलेक्ट्रिक बाईक ई व्हीमध्ये, याची प्राईस जाते एक लाख बावीस हजार सहाशे.
रानगे मोटर्सवाल्यांची सर्व्हिस एक नंबर आहे.
परत काम झाल्यानंतर परतही आठ दिवसानंतर कॉल करतात, सर तुम्हाला त्यामध्ये काय प्रॉब्लेम आला आहे का?
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. दसरा देवाचा सण मोठा नाही आनंदाला तोटा या उक्तीप्रमाणे, या रूढीप्रमाणे दसऱ्याचा सण अगदी उत्साहात सुरू आहे. तसं बघितलं तर दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक समजला जातो आणि या दसऱ्याच्या निमित्तानं आणि यानंतरच पंधरा दिवसांनी येणाऱ्या दिवाळीच्या निमित्तानं वाहनविषयक खरेदी विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. आणि त्यातल्या त्यात बाजारपेठेत जर बघितलं तर वाहनविषयक खरेदीसाठी खरेदीसाठी आणि किंवा विक्रीसाठी हा हे सण अगदी उत्तम समजले जातात किंवा किंबहुना याकडं लोकांचा खरेदी विक्रीकडेच ओढा असतो. त्यातच केंद्र सरकारच्या वतीनं जी एस टीमध्ये सवलत दिल्यामुळं वाहन खरेदी वि- विक्रीसाठी आता उत्साहाचं वातावरण आहे बाजारपेठेमध्ये. साधारण जर बघितलं तर दोन चाकी चार चाकी वाहनांच्या अ, किमतीमध्ये या जी एस टीच्या सवलतीमुळं मोठी तफावत निर्माण झाली आणि याचा फायदा याचा फायदा घेण्यासाठी ग्राहक अगदी आतुर आहेत. किंबहुना ही ग्राहकांसाठी सुवर्णसंधी आहे. एकंदरीत जर पाहिलं तर वाहनांच्या विक्रीमध्ये दरामध्ये प्रचंड तफावत झाल्याचं दिसून येते. व्हॉट्सअपवर देखील हे मेसेज फिरत आहेत, पण अधिकृतरित्या म्हणजे कोणत्या वाहनामध्ये किती दरामध्ये सवलत आहे ह्याची अधिक माहिती आपल्याला देण्यासाठी या ग्राहकांच्या सेवेसाठी आपण भोगावती येथे म्हणजे साधारण कोल्हापूर आणि राधानगरी रोडवरील भोगावती येथील एका बाजारपेठेमध्ये वाहनविषयक शोरूम्सना भेटी देत आहोत. या शोरूम्सना भेटी देत देऊन आपण या ठिकाणी जे वाहने आहेत, जे विविध मॉडेल्स आहेत, त्यामध्ये जी एस टी दरामध्ये किती सवलत मिळालेली आहे हे आपण ग्राहकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्याच अनुषंगानं आपण या बाजारपेठेमध्ये फेरफटका मारतोय. दुचाकी वाहन म्हटलं की खिशाला परवडणारं आणि लो मेंटेनन्सचं वाहन म्हणून बजाजकडं बघितलं जातं. या बजाजची अधिकृत शोरूम आपल्या परिते येथे अ, राधानगरी कोल्हापूर या रस्त्यावरती आहे आणि अ, रानगे मोटर्स या नावाखाली ही शोरूम गेली दोन हजार सातपासून म्हणजे दोन हजार सातपासून आता दोन हजार पंचवीसपर्यंत अविरत अठरा वर्षे या ठिकाणी ग्राहकांना सेवा देते आहे. हा जो बजाजचा ब्रँड आहे हा सर्वसामान्य लोकांच्या खिशाला परवडणारा आणि अधिक ॲव्हरेज देणारा ब्रँड म्हणून ओळखला जातो. यामध्ये अगदी अ, युवकांच्यापासून म्हणजे जी पल्सर किंवा अगदी प्रौढांपर्यंत या अशा विविध बाईक्स या ठिकाणी आहेत. ह्या सर्व मॉडेल्सची अधिक माहिती आपण आता इथल्या अधिकृत ओनर जे आहेत म्हणजे प्रशांत रानगे यांच्याकडून घेणार आहोत. एकंदरीत जर पाहिलं तर हा जो बजाजचा ब्रँड आहे याच्या अगोदर जी एस टीमध्ये किती किमती होती आणि आता जी एस टीची सवलत मिळाल्यानंतर या ब्रँडची किंमत किती खाली आहे, सर्वसामान्य लोकांना आणखीन परवडणारी ही बाईक झालेली आहे आणि या संदर्भातली संपूर्ण अपडेट्स आपण आता पाहणार आहोत थेट या रानगे मोटर्सचे ओनर प्रशांत रानगे यांच्याकडून. प्रशांत रानगे सर आपल्यासोबत आहेत आणि एकंदरीत या इथल्या सर्व मॉडेलची माहिती, इथल्या शोरूमच्या सर्व्हिसबद्दलची माहिती आपण या सरांच्याकडून घेणार आहोत. सर नमस्ते.
नमस्कार.
एकंदरीत दसरा दिवाळीची अ, वाटचाल सुरू आहे आणि आता सध्या जर बघितले बाजारपेठेत तर लोकांचा वाहन नवीन घेण्याकडे ओढ आहे. साधारण जर बघितलं तर केंद्र सरकारनं जी एस टीमध्ये सवलत दिलेली आहे आणि याचा परिणाम आता वाहन विक्रीवर मोठ्या प्रमाणात होणार आहे, हे शंभर टक्के खरं आहे. या अगोदर जे जुनी वाहनं घेण्यासाठी उत्सुक होते त्यांना आता नवीन वाहन घेण्यासाठी एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. साधारण जर बघितलं तर लोकांना ॲक्च्युअल माहीत नाही की जी एस टीमुळे दर किती कमी झालेत. त्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवतोय आणि या व्हिडिओमार्फत तुमच्या इथे अ, असणारी जी वाहने आहेत यामधील सर्व मॉडेलचे दर या अगोदरचे आणि आत्ताचे आणि आपल्या शोरूमची सगळी माहिती आपण या व्हिडिओमार्फत लाखो लोकांपर्यंत आपण पोहोचवणार आहोत. सुरुवातीला आपण भेटूया तर सर, आम्हाला थोडीशी आपल्या शोरूमची पार्श्वभूमी सांगा.
नमस्कार, मी बजाज ऑटोचा डीलर आहे. दोन हजार सातपासून मी इथं कार्यरत आहे. साधारण गेले अठरा वर्ष सेल्स आणि सर्व्हिस या दोन्ही गोष्टीची पूर्तता मी इथे करत आहोत. जी एस टीमुळं आता दहा टक्के कमी झालेले आहे प्राईस, त्याचा बराच फायदा होणार आहे. कारण की पूर्वी अठ्ठावीस टक्के जी एस टी घेतला जात होता मोटरसायकलसाठी, तो आता अठरा टक्के घेतला जाईल. त्यामुळे दहा टक्के प्राईजमध्ये बराचसाच फरक पडणार आहे. प्लॅटिना सिटीसारख्या मॉडेलला सहा हजार, सात हजार, पल्सरसारख्या मॉडेल घेतले तर दहा ते पंधरा हजारापर्यंत अशी बरीच मोठी सूट मिळणार आहे. आणि ह्या कमी झालेल्या जी एस टी दराचा फायदा जास्तीत जास्त ग्राहकांनी घ्यावा असंच मला वाटतं.
साधारण आपल्या शोरूममार्फत ग्राहकांना काय सर्व्हिस मिळते, काय काय कशा संदर्भात?
आपण ग्राहकांना गाडीची प्रत्येक सर्व्हिस व्यवस्थितरित्या देतो, वॉरंटी पिरियडमध्येही देतो, वॉरंटी संपल्यानंतरही अगदी चांगल्या रीतीने सर्व्हिस देतो. त्याचबरोबर आपल्याकडे बजाज चेतक ई व्हीचं मॉडेल अवेलेबल आहे इलेक्ट्रिकमध्ये, त्याचीही सर्व्हिस आम्ही कस्टमरला घरापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो.
इलेक्ट्रिकमध्ये.
कस्टमरचं समाधान कसं होईल, समाधान समाधानकारक कसं राहील याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
साधारण जर बघितलं तर दोन हजार सातपासून म्हणजे आत्तापर्यंत अठरा वर्ष आपण अविरत या भोगावतीवरती शोरूमच्या माध्यमातून स सक्रिय आहात आणि खरोखर जर बघितलं तर अ, लोकांचा ओढा आहे, कारण बजाज म्हटलं की किफायतशीर ब्रँड, खिशाला परवडणारा आणि मायलेज देणारा. साधारण आपल्याकडे किती मॉडेल्स हजर आहेत?
बजाजमध्ये पंचवीस ते तीस मॉडेल येतात टोटल, तर आपल्याकडे मॅक्झिमम सगळेच मॉडेल अवेलेबल आहेत. साधारणतः पंधरा ते वीस मॉडेल तरी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा,
अगदी फोर हंड्रेड आर एस वगैरे हे आपण मागणीनुसारच मागून घेतो, पण बऱ्यापैकी सगळे मॉडेल आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत.
धन्यवाद सर. एकंदरीत या शोरूमच्या माहितीबद्दल म्हणजे स सर्व्हिसबद्दल आणि इथल्या मॉडेल्सबद्दल आपल्याला माहिती मिळाली. आता सरांकडून आपण प्रत्येक मॉडेलची डिटेल्स आपण घेणार आहोत. आपण सुरुवात करतोय सर्वांच्या खिशाला परवडणारी आणि जास्त माहिती देणारी प्लॅटिना हंड्रेडपासून. सर, एकंदरीत या मॉडेलबद्दल कसं सांगाल माहिती?
बजाज प्लॅटिना हा बजाजचा ब्रँड आहे मायलेजसाठी. बजाज कंपनीने एकशे आठ किलोमीटर या गाडीचं मायलेज दिलेलं आहे. साधारणतः कर्मचारी वर्ग असेल, एम I D सीला जाणारे असतील किंवा अननेसेसरी कामावर जाणारे असतील, त्यांच्या खिशाला परवडणारी गाडी पेट्रोलमार्फत एकशे आठ किलोमीटर कंपनी मायलेज, साधारणतः तिचा पंच्याऐंशी ते नव्वद किलोमीटरमध्ये मायलेज देते. त्याचबरोबर मेंटेनन्सलाही खूपच कमी आहे, याचे स्पेअर स्वस्त आहेत आणि मेंटेनन्सही खूपच कमी आहे. त्यामुळं जितके कर्मचारी वर्ग आहेत त्यांना परवडणारी, खिशाला परवडणारी गाडी एकमेव आहे ती बजाज प्लॅटिना.
ओके, या मॉडेलच्या रेटमध्ये जी एस टी नंतरचा फरक?
बजाज प्लॅटिनाचा पूर्वीचा दर होता एक्क्याण्णव हजार दोनशे. केंद्र शासनाच्या निर्णयानुसार दहा टक्के जी एस टी कमी झालेला आहे. पूर्वी मोटरसायकलसाठी अठ्ठावीस टक्के जी एस टी घेतला जात होता, तो सध्या अठरा टक्के झालेला आहे. तर एक्क्याण्णव दोनशेला मिळणारे प्लॅटिना जी एस टी कमी झाल्यामुळं चौऱ्याऐंशी हजार नऊशे, साधारणतः सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे दरम्यान या प्लॅटिना दर कमी झालेला आहे. या कमी झालेल्या किमतीचा ग्राहकांनी फायदा घ्यावा एवढंच मी सांगू शकतो.
खरोखर सर्वसामान्य लोकांना परवडणारी बाईक म्हणून बजाज प्लॅटिनाकडे बघितलं जातं. शंभर सी सीमध्ये ही बाईक येते आणि अ, रोजंदारीसाठी म्हणजे एम I D सीला असेल किंवा कामासाठी जाणाऱ्या जास्त मायलेज देणाऱ्यांसाठी ही त्यासाठी गाडी उपयुक्त आहे. त्याबरोबर शेतकऱ्यासाठी देखील अगदी म्हणजे सायकल फिरण्यासारखा प्रकार, शंभरहून अधिक किलोमीटरचं मायलेज या गाडीला मिळतं आहे. ज्यांना घ्यायचे असेल त्यांनी ताग ताबडतोब रानगे मोटर्सशी संपर्क साधावा. तर सर, ह्या सिटी हंड्रेडबद्दल काय सांगा?
ही आपले बजाजची सिटी एकशे दहा सी सी मॉडेल होतं. कंपनीनं शेतकऱ्याला डोळ्यासमोर ठेवून ह्या मॉडेलची निर्मिती केलेली आहे, कारण की सिटी एकशे दहा हे एकदम दिसायला मजबूत, त्याचबरोबर याच्यामध्ये मायलेजही खूप दिलेलं आहे कंपनीनं. सिटी एकशे दहाला कंपनीचं शंभर ॲव्हरेज आहे, ऐंशी ते पंच्याऐंशी ॲव्हरेज या गाडीला भेटतं. कोणत्याच गाडीला फक्त एका साईडलाच मागचा साडी गाडी येत असतो, पण सिटी एकशे दहा एकमेव अशा गाडी की त्याला दोन्ही साईडला गाडी दिलेली आहेत. म्हणजे सायलेन्सर साईडला एक गाडी दिलेली आहे आणि पलीकडल्या साईडला गाडी दिली. त्याचबरोबर सीटच्या मागचा जो गार्ड असतो तो अगदी मजबूतरित्या दिलेला आहे. कंपनीनं शेतकऱ्याला डोळ्यासमोर ठेवून ही निर्मिती केलेली सिटी एकशे दहा सी सी गाडी आहे. ह्या गाडीची किंमत जी ह्या गाडीची किंमत साधारणतः जी एस टी अगोदर त्र्याण्णव हजार दोनशे रुपये होती. अठ्ठावीस टक्के त्यावेळी जी एस टी होता, तो आता केंद्र शासन निर्णयानुसार दहा टक्के जी एस टी कमी झालेला आहे. तर कमी झालेल्या किमतीमध्ये या गाडीची प्राईस झालेली आहे पंच्याऐंशी हजार सहाशे, साधारणतः सात हजार रुपयेचा या गाडीमध्ये फरक पडलेला आहे. शेतकऱ्यांनी कमी झालेल्या या किमतीचा फायदा घ्यावा एवढंच मी सांगतो.
खरोखर खास शेतकऱ्यांसाठी बनवलेली ही सिटी वन हंड्रेड म्हणजे शेतकऱ्यासाठीच राकट आणि दणकट अशी ही गाडी बनवलेली आहे. खरोखर शेतकऱ्यांनी या गाडीसाठी बुकिंग करावं आणि त्यासाठी रानगे मोटर्सशी संपर्क साधावा. बजाज या कंपनीनं देशामध्ये पहिल्यांदाच मोटरसायकलमध्ये म्हणजे दोन चाकीमध्ये सी एन जीवर चालणारी मोटरसायकल निर्माण करून एक इतिहास रचला आणि बाजारपेठेत एक मोठं वातावरण तयार केलं होतं. साधारण सी एन जीमध्ये चालणारी ही फ्रीडम जी बाईक आहे ती बजाजने लॉन्च केली होती. ती मॉडेल ते मॉडेल या ठिकाणी उपलब्ध आहे. याविषयी सर काय माहिती सांगाल?
बजाज ऑटोनं आपल्या जगात त्याचबरोबर भारत देशात पहिली C N G bike two wheeler उत्पादित केली. त्या सी एन जी बाईकमध्ये दोन किलो सी एन जी आणि दोन लिटर पेट्रोल असे दोन्ही ऑप्शन, म्हणजे हायब्रिड इंजिन दिलेलं आहे. दोन किलो सी एन जी आणि दोन लिटर पेट्रोल. एक किलो सी एन जीला एकशे दोन किलोमीटर मायलेज दिलेलं आहे. साधारण दोन किलो सी एन जीला दोनशे चार किलोमीटर गाडी जाते आणि एक लिटर पेट्रोलला पासष्ट किलोमीटर मायलेज दिलेलं आहे. ते दोन लिटर पेट्रोलमध्ये एकशे तीस किलोमीटर गाडी जाते. दोन किलो सी एन जी आणि दोन लिटर पेट्रोल ह्या दोन्ही ऑप्शनमध्ये साडेतीनशे किलोमीटर गाडी जाते. आणि पहिल्यांदाच पूर्ण भारत देशामध्ये petrol plus C N G निर्मिती करणारी आपली बजाज कंपनी आहे. ह्या गाडीची प्राईस साधारणतः जी एस टी अगोदर एक लाख बेचाळीस हजार होती.
अठरा टक्के अठ्ठावीस टक्के जी एस टी दहा टक्के किंवा अठरा टक्के तर ह्या गाडीची प्राईस झालेली आहे एक लाख तीस हजार आठशे. तर जास्तीत जास्त ग्राहकांनी या कमी झालेल्या किमतीचा आणि सी एन जी गाडीचा फायदा घ्यावा, जेणेकरून एक किलो सी एन जीमध्ये एकशे शंभर ते एकशे दोन किलोमीटर गाडी जाते. तर मी ग्राहकांना एवढे सांगेन की सी एन जी बाईकचा तुम्ही खरंच फायदा घ्या.
एकंदरीत जर ही फ्रीडम बाईक बघितली तर यासाठी अगोदर बुकिंग करावं लागत होतं आणि एक बऱ्याच महिन्यानंतर ही गाडी येत होती, परंतु रानगे मोटर्समध्ये ही बाईक्स आता अवेलेबल हजर स्टॉकमध्ये आहे आणि जवळपास आठ ते नऊ हजार रुपयांच्या कमी किमतीमध्ये ही गाडी उपलब्ध आहे. ज्यांना जास्त ॲव्हरेज पाहिजे आहे, ज्यांना सी एन जीमध्ये गाडी घ्यायची आहे, काहीतरी नवीन घ्यायची आहे, त्यांनी नक्कीच रानगे मोटर्स संपर्क साधा आणि आ- आपली C N G Freedom book करा. युवा वर्गाची सगळ्यात आवडती बाईक म्हणून बजाज पल्सरकडे बघितलं जातं. या पल्सरमध्ये अनेक व्हेरियंट्स उपलब्ध आहेत आणि त्यापैकीच या ठिकाणी जे उपलब्ध आहेत त्यांच्या त्याबाबत आपण माहिती घेतोय. सर, एकंदरीत या पल्सरबद्दल काय सांगाल?
हे आपलं बजाजच्या पल्सर एकशे पंचवीस सी सी गाडी आहे. एकशे पंचवीस सी सी गाडी असून या आपल्याला साधारणतः ब्याऐंशी ॲव्हरेज कंपनी साठ ते पासष्ट मायलेज पडतं. तरुण तरुणाईमध्ये किंवा नोकरदार वर्गामध्ये ह्या मॉडेलची खूप क्रेज आहे, कारण की ह्याला खूप चांगलं सस्पेन्शन भेटतं. सस्पेन्शनबरोबर सी सी जास्त एकशे पंचवीस सी सी आणि एकशे पंचवीस सी सी असून साठ ते पासष्ट मायलेज भेटतं. त्यामुळे पल्सर हा दोन हजार द दोनपासून बजाजचा लीड ब्रँड आहे. ह्या ब्रँडला कोणीही क्रॉस केलेलं नाही आणि करूही नाही शकत. तर मग मी तरुणाईला किंवा नोकरदार वर्गांना सजेस्ट करेन की ॲव्हरेज आणि सस्पेन्शन ह्या दोन्ही गोष्टींचा मिलाप तुम्हाला हवा असेल तर पल्सर ब्रँड हा खरंच चूज करावा.
दरामधील काय सांगाल फरक?
दरामध्ये सांगायचं झालं तर पूर्वी पल्सर आपलं एकशे पंचवीस सी सी मॉडेल एक लाख आठ हजार सहाशेला भेटत भेटत होतं. जी एस टी कमी होण्या अगोदर केंद्र शासनाच्या निर्णयानुसार अठ्ठावीस टक्केचा अठरा टक्के जी एस टी झालं आहे, दहा टक्के जी एस टी कमी झाले आहे. त्यामुळे एक लाख आठ हजार सहाशेची गाडी आता सध्या एक लाख रुपयामध्ये मिळत आहे. साधारण आठ ते नऊ हजार रुपये ह्या किमतीमध्ये कमी झालेले आहेत. पूर्वी एवढी कमी किंमत नसती, आता ह्या कमी किमतीचा आणि कमी किमतीमध्ये जास्त फायदा मिळणारी ही एकमेव पल्सर आहे, याचा खरंच ग्राहकांनी लाभ घ्यावा.
रुबाब आणि स्टाईल आणि प्लसमध्ये ॲव्हरेज, खरोखर पल्सर एकशे पंचवीसमध्ये एक बेस्ट ऑप्शन आहे, युवा वर्ग असतील किंवा प्रौढासाठी असतील. या रानगे मोटर्समध्ये या अगोदर बजाजचे सर्व पेट्रोलवर चालणारे आणि आता सी एन जीवर चालणारे सुद्धा मॉडेल्स या ठिकाणी उपलब्ध होते, पण पहिल्यांदाच कोल्हापूरनंतर या ठिकाणी अ, बॅटरीवर चालणारी गाडी, आता जे बजाजचं चेतक मॉडेल आहे ते या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याबद्दल आपण माहिती घेतोय. सर, काय सांगाल चेतकबद्दल?
चेतक हे आपले ई व्हीमध्ये आलेले आहे, बॅटरीमध्ये आलेले आहे. चेतकमध्ये टोटल चार मॉडेल येतात, पस्तीस झिरो एक, झिरो दोन आणि झिरो तीन असे तीन मॉडेल आहेत. ह्या तिन्ही मॉडेलला एकशे त्रेपन्न किलोमीटर रेंज दिलेली आहे. साधारणतः कस्टमरच्या फीडबॅकनुसार एकशे ते एकशे पंचवीस किलोमीटर एका चार्जमध्ये मायलेज भेटतं. पेट्रोलपेक्षाही कमी किमतीत चालणारी ई व्ही बाईक आहे, कारण की याचा चार्जिंगचा खर्च काढला तर वीस ते बावीस रुपयेच फक्त एका चार्ज जातो. आणि याची सगळ्यात बेस्ट सर्व्हिस जे आमच्या शोरूममध्ये अवेलेबल आहे, कारण की सर्व्हिस हा पार्ट खूप मोठा आहे.
खूप मोस्ट इम्पॉर्टंट सर्व्हिस हा पार्ट आहे. गाडी कोणी विकल पण सर्व्हिस भेटणं यासाठी खूप ई व्हीमध्ये सर्व्हिस खूप मोस्ट पार्ट आहे आणि ती सर्व्हिस आम्ही कस्टमरला घरापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो, कारण कस्टमरचं समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. किंवा ई व्ही गाडी घ्यायचं असेल तर आपला ऑप्शन खूप छान आहे ग्राहकांसाठी, कारण की विक्री पश्चात जी सेवा दिली जाते ते आम्ही प्रॉपर देतो.
आता तुम्ही जे म्हणालात की बाबा या ठिकाणी सर्व्हिस या ठि या मोटरसायकलसुद्धा मिळते, तर मला एक सांगा, बाहेर कुणी गाडी घेतली असेल तर त्यांना इथे सर्व्हिस भेटणार काय?
हा निश्चितच, कारण की आपण बजाजचे ऑथोराइज डीलर आहे. गाडी तुम्ही कुठेही खरेदी करा, त्याची सर्व्हिस द्यायची जबाबदारी आमची राहील. त्यामुळे गाडी तुम्ही कुठेही खरेदी करायला असाल, सर्व्हिस आमच्याकडे शंभर टक्के भेटेल आणि खात्रीशीररित्या चांगल्यारीत्या सर्व्हिस भेटेल.
ज्यांना पेट्रोल बाईकपेक्षा एक वेगळा पर्याय निवडायचा असेल, मग ज्याची चार्जिंगमध्ये कमी दरामध्ये जास्त मायलेज देणारी ही गाडी म्हणून बजाज चेतक ओळखली जाते. विश्वासाचा ब्रँड आहे. ज्यांना हवे असेल त्यांनी रानगे मोटर्सशी संपर्क साधावा. स्पोर्ट्समध्ये सुद्धा या गाड्यांचं जे मॉडेल्स आहेत त्यांचंसुद्धा बाजारपेठेमध्ये कुणी हात धर हात धरू शकत नाही. या ठिकाणी ज्या ब पल्सरमध्ये ज्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या बाईक्स आहेत या ठिकाणी उपलब्ध आहेत. साधारण यांची माहिती घेऊ आपण. सर, या ॲडव्हान्स स्पोर्ट्स बाईकबद्दल काय सांगाल?
ही आपली बजाजची पल्सर एन एकशे साठ येते, हे जी यू जी फोर्कमध्ये येते, गोल्डन फोर्क येतं, यू जी मीटर येतं आणि स्पोर्टमध्ये ब्रँड आहे पल्सर. आणि जे तरुण आहे ना, तरुणांना स्पोर्टवरची जी क्रेज आहे त्यांनी पल्सर हा पा पल्सरच बाईक चूज करतात. आपल्याकडे एकशे साठ, टू हंड्रेड, फोर हंड्रेड सगळ्या मॉडेलचे अवेलेबल आहेत.
आपण जी आता सगळी माहिती घेतली या व्यतिरिक्त सुद्धा आणखीन मॉडेल्स या ठिकाणी जर एखाद्याला हवे असेल तर कशी प्रोसेस असते काय?
हां, ॲक्च्युली आपण साधारणतः एकशे साठ टू हंड्रेड पल्सरमध्ये पल्सरमध्ये फोर हंड्रेड पण मॉडेल असतं, ते आम्ही आमच्याकडे जरी ठेवत नसेल तरी कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही त्याची उपलब्धता करून देतो. काहीच हरकत नाही. कुठ बजाज कंपनीचे कोणतेही मॉडेल मिळत नाही किंवा मिळणार नाही असं नाही, कोणतेही असेल कस्टमरच्या मागणीनुसार आम्ही त्याची उपलब्धता करून देतो.
एकंदरीत आपण इथं असणाऱ्या मॉडेल्सबद्दल माहिती घेतली, आपल्या शोरूमच्या सर्व्हिसबद्दल माहिती घेतली. एक महत्त्वाचा प्रश्न आहे की अनेकांना आर्थिक प्रॉब्लेम असू शकतात, त्यासाठी आपल्या शोरूममार्फत काय सेवा इथे मिळते?
साधारणतः आपल्याकडं गाडी फायनान्स करायची असेल, आर्थिक हे असेल तर आपल्याकडे बजाज फायनान्स अवेलेबल आहे, आर बी एल बँकेचं काउंटर अवेलेबल आहे किंवा I D F C bank आहे. त्याचबरोबर आपल्या भोगावती परिसरातील सगळ्या बँका आहेत, कोऑपरेटिव्ह बँक आहेत, पतसंस्था आहेत, नॅशनलाइज बँक आहेत, यांच्याकडूनही पतपुरवठा होतो. त्याचबरोबर आपण बजाज फायनान्सकडून रोखीनं हप्ता भरण्याची आपल्या इथं सुविधा अवेलेबल आहे, जेणेकरून एखादा फायनान्स करायचं झालं तर चेक घेतले जातात, ए टी एम कार्ड घेतलं जातं, बँक अकाउंटमधनं कटिंगचा ऑप्शन दिला जातो. पण आपल्याकडं बजाज फायनान्सचं जे रोखीनं हप्ता डी सी सी ज्याला म्हटलं जातं, डायरेक्ट कॅश कलेक्शन, तर ते आपल्याकडे प्रोडक्ट आहे. बजाज फायनान्सची फायनान्समध्ये कोणतीही गाडी खरेदी करा, त्याचा जो हप्ता भरायचा आहे तो आपल्या इथं शोरूमलाच भरायची सुविधा केलेली आहे. त्यामुळं कस्टमरच्या वेळेनुसार, ग्राहकाच्या वेळेनुसार ते हप्ता भरू शकतात. बँक बंद झाले, हॉलिडे आहे, हप्ता भरायची अडचण आहे, असा काहीच प्रकार नाही होत. कारण की आपल्या इकडं साधारणतः सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत आपलं शॉप चालू असतं. त्या टायमिंगमध्ये कस्टमर कधीही ग्राहक आपल्या इथं हप्ता आणून भरू शकतं, तर त्याचा फायदा ग्राहकांना शंभर टक्के होतो. रविवार आहे, बँक बंद आहे, असले प्रकार काहीच नाही होत. रोखीन हप्ता भरण्याचा जी सुविधा असल्यामुळे ते कस्टमरच्या किफायतशीरच आहे आणि मॅक्झिमम आम्ही कस्टमरला जो फायदा होतो तोच आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
कोणतेही शोरूम असू दे, ज्या ठिकाणी गाडी घेतली म्हणजे काम झालं नाही, तर ते गाडी घेतल्यानंतर विक्री सेवा देखील मिळणं अतिशय महत्त्वाचं असतं. कारण पुढील आयुष्यात एकदा गाडी घेतल्यानंतर पुढील आयुष्यात त्या सर्व्हिस मिळणं, त्या ग्राहकाची सेवा असणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्या अनुषंगानं आपण यांच्या सर्व्हिस सेंटरमध्ये आलेलो आहोत. सर, एकंदरीत आपल्या सर्व्हिस सेंटरबद्दल काय सांगाल?
सर्व्हिस सेंटरबद्दल सांगायचं झालं तर मी बजाज ऑटोचा दोन हजार सातपासून ऑथोराइज डीलर आहे. साधारणतः अठरा वर्ष आम्हाला ऑथोराइज डीलर म्हणून झाले. तर हे ग्राहकांना देणाऱ्या सर्व्हिस प्रथेमुळेच अठरा वर्ष मी आजपर्यंत मजबूतरित्या काढू शकलो. त्याचबरोबर सेल आणि सर्व्हिस या दोन्हीसाठी आम्हाला कंपनीकडून बऱ्याच वेळा पुरस्कार मिळालेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रातला टॉपचा सेलचा पुरस्कार मिळाला आहे, त्याचबरोबर सर्व्हिससाठीही पुरस्कार मिळालेला आहे. कस्टमरला जास्तीत जास्त त्या समाधान कस्टमरचं कसं होईल याचाच प्रयत्न आम्ही शंभर टक्के करतो. कारण की ग्राहकाचं समाधान तेच आपलं समाधान राहतं. कारण की व्यवसायाचं ब्रीदवाक्यच हे आहे की ग्राहक समाधानी असाल तर आपण समाधानी राहतो. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राहक समाधानी राहण्याचा किंवा त्यांना सर्व्हिस चांगल्यारीत्या प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळं सर्व्हिस हा बेस्ट ऑफ सर्व्हिस, कारण की गाडी कोणीही विकू शकतं. गाडी विकल्यानंतर मिळणारी जी सर्व्हिस आहे ती प्रॉपर ग्राहकाला मिळाली पाहिजे. कारण की गाडी विकल्यानंतर सर्व्हिस देत असताना हात वर केले जातात, कस्टमरला मायड होत नाही, तुम्ही इकडं जावा तिकडं जावा, हे करा ते करा, असे बरेच रिझन दिले जातात. पण तो पार्ट आमच्याकडे राहत नाही की आम्ही सर्व्हिस हीच मजबूत ठेवलेली आहे. एखाद्या वेळी आमच्याकडनंही त्याची सर्व्हिसची पूर्तता होत नसेल तर ग्राहकाकडनं गाडी लावून घेऊन त्याला पूर्ण त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो आणि ग्राहकाचं समाधान जपण्याचा आम्ही प्रयत्न करतो. ग्राहकांच्या मिळणाऱ्या समाधानावरच आजपर्यंतच्या अठरा वर्षाची आमची घोडदौड आहे, हे फक्त ग्राहकांच्या सपोर्टमुळं आणि सर्व्हिसमुळं आजपर्यंत आम्ही मार्केटमध्ये चांगल्यारीत्या टिकून आहोत.
खूप छान सर. एकंदरीत वाहन विकलं म्हणजे झालं नाही, तर त्या ग्राहकाला सेवा मिळावी आणि ती कायमस्वरूपी मिळावी याच अनुषंगानं म्हणजेच त्यांनी सांगितलं की ग्राहकाचं समाधान हेच आमचं समाधान आणि हीच आमची प्रगती आहे. खरोखर चांगलं आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर या ठिकाणी गाड्यांची कामं सुरू आहेत आणि या ठिकाणी कस्टमर देखील उपलब्ध आहेत, हजर आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, इथल्या सर्व्हिसबद्दल जाणून घेणार आहोत.
आता विषय निघाला होता सर्व्हिसचा आणि विषय म्हणजे या ठिकाणी जी गाडी आता या ठिकाणी सर्व्हिसिंग सुरू आहे ती अगदी ई व्ही बाईक आहे. म्हणजे या ठिकाणी या अगोदर पेट्रोल बाईकची सेवा मिळत होती, परंतु मगाशी ज्या रानगे सरांनी सांगितलं की या ठिकाणी बॅटरीवर चालणाऱ्या गाड्यांसुद्धा, इलेक्ट्रिक गाड्यांसुद्धा या ठिकाणी सर्व्हिस केली जाते. आणि योगायोगानं हा योगायोग आहे आपल्यासाठी की खरोखर या पंचकृषीमध्ये, भोगावती या पंचकृषीमध्ये या ठिकाणी इलेक्ट्रिक बाईक्सची सर्व्हिस मिळते आहे. ह्या ग्राहक आपल्यासोबत आहेत. सर, एकंदरीत आज जी सेवा मिळते तुम्हाला, काय सांगाल याबद्दल? तुम्ही गाडी या ठिकाणी घेतली होती का?
ह्या सर्व्हिस रानगे मोटर्सवाल्यांची सर्व्हिस एक नंबर आहे, चांगली आहे. माझी माझं गाव पिलारवाडी, पिळोशी पिकी. तर मी गाडी घेतली होती उद्यमनगरामध्ये, कोल्हापूरमध्ये.
अच्छा
तर ह्यांना मी एक कॉल केला इथे. काल माझी गाडी घरामध्येच ग बंद पडली होती, तर त्यांना एक मी कॉल केला. काल का कॉल केला होता, तर यांची सर्व्हिस एक नंबर आहे. सकाळी साडेसहा वाजता माझ्या घरी येऊन त्यांनी गाडी चालू करून इथपर्यंत आणलेली आहे.
अच्छा,
चांगले एक प्रकारे चांगल्या प्रकारे सर्व्हिस आहे, समाधानी आहे, एक नंबर.
म्हणजे समाधानी आहात? कारण कारण या ठिकाणी गाडी घेतलेली नसून सुद्धा त्यांनी तुम्हाला रिस्पॉन्स दिलाय.
नसून सुद्धा हो हो चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे एक नंबर.
खूप छान आहे खरोखर. त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी गाडी नाही घेतली तरी देखील बजाजच्या अधिकृत विक्रेते असल्यामुळं बजाजच्या सगळ्या गाड्यांची सर्व्हिस या ठिकाणी होणार आहे.
नमस्कार, माझे नाव सूरज धनाजी पाटील, राहणार तिटवे. मी एस टी आगारामध्ये, राधानी आगारामध्ये चालक या पदावरती कार्यरत आहे. मी ही गाडी एक आठ दिवसापूर्वी, एक आठ दहा दिवस झाले असतील त्यापूर्वी काढली ती. रानगे मोटर्स म्हणजे मालक अधिकृत विक्रेते आता आपल्यासमोर आहे, त्यांना कॉल करून मी ही गाडी काढली होती. त्यांच्यानंतर परत त्यांचा एक दोन दिवसापूर्वी परत कॉल आला की तुमच्या गाडीचं किलोमीटर किती झालेलं आहे, पाचशे किलोमीटर झालेलं असेल तर तुम्ही ऑइल बदलीला या. पूर्ण गाडी एकदा दिली की त्याचा पूर्ण फीडबॅक घेतात ते, किती गाडी किती किलोमीटर झाली, त्याची ऑइल बदली किती किलोमीटरला पहिली झाली पाहिजे, तुम्ही या करून देतो.
अच्छा अच्छा
म्हणजे फुल फीडबॅक. एकदा दिली की गेली असा विषय नाही इथं. जी दिली तिची सेवा पूर्णतः ही म्हणजे आपण लक्ष त्यामध्ये घालून ती घेतात
हां अच्छा अच्छा एकंदरीत सेवेबद्दल समाधानी.
संपूर्ण. येथील सेवेसाठी आम्ही भरपूर म्हणजे एकदम समाधानी आहे इथं.
बजाजनं ज्यावेळी सी एन जी बाईक बाजारामध्ये लॉन्च केली त्या त्यावेळी कोल्हापूर जिल्ह्यात जी पहिल्यांदा दहा गाड्या आल्या, सुरुवातीला ऑगस्टमध्ये पहिल्यांदा ज्या दहा गाड्या आल्या त्यापैकी एक असणारे ग्राहक आपल्यासोबत या ठिकाणी आहेत आणि सर्व्हिसिंगच्या निमित्ताने ते या ठिकाणी आले आहेत. त्यांचा प्रतिक्रिया, त्यांचा अभिप्राय आपण जाणून घेतोय. सर, एकंदरीत कसं सांगाल इथल्या सेवेबद्दल?
रानगे मोटर्समध्ये ऑगस्टमध्ये ज्यावेळी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा गाड्या आल्या त्यामधले दहा गाडी दहामधली एक पहिली गाडी आहे. यांची सेवा अतिशय उत्कृष्ट आहे. दर महिन्याला सेवाही चांगली देतात. परत फीडबॅक घेतात की तुमची तीन हजार किलोमीटर गाडी फिरली का, ऑइल बदलीला या. यांची सेवा चांगली असते. परत काम झाल्यानंतर परतही आठ दिवसानंतर कॉल करतात, सर तुम्हाला त्यामध्ये काय प्रॉब्लेम आला आहे का? तर आम्ही नाही म्हणून सांगतो, काम आमचं ओकेमध्ये झालेलं आहे.
एकंदरीत जर बघितलं तर बजाजमध्ये सी एन जी बाईक तुम्ही घेतल्या, या गाडीबद्दल काय सांगाल?
गाडी पण अतिशय उत्कृष्ट आहे. मायलेज दोनशे ते दोनशे दहा किलोपर्यंत जाते आहे.
ताकद पण आहे आणि मायलेज.
ताकद पण आहे आणि मायलेज पण आहे या गाडीची.
एकंदरीत समाधानी आहात?
समाधानी आहे आणि गाडी पण कम्फर्टेबल आहे, वापरायला चांगली आहे.
धन्यवाद सर. एकंदरीत इथं आलेल्या कस्टमरच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या. जे रेटिंग्ज म्हणतात ते खरोखर अगदी फाईव्ह स्टारच्या वरती रेटिंग्ज या ठिकाणी भेटते. खरोखर एक चांगली विक्री प्रचार सेवा या ठिकाणी मिळते असं दिसून येते. या रानगे मोटर्सच्या सर्व्हिस सेंटरमध्ये काम करणारे एक जवळपास बारा तेरा वर्षाहून अधिक काळ या ठिकाणी सेवा देणारे मेकॅनिक आपल्यासोबत आहेत. सर, एकंदरीत आपल्या सेवेबद्दल काय सांगाल?
सर, मी इथं दोन हजार बारापासून काम करतो आहे. पेट्रोलच्या गाडीचं किंवा ई बाईकचं सुद्धा आता काम करतो आहे. तर ग्राहक ज कसं खुश राहील किंवा त्यांना कोणत्याही प्रॉब्लेमना सामोरं जाय न जाऊ असं वाटू किंवा त्यांच्या घरापर्यंत आम्ही स सर्विस देतो आहे.
ओके.
त्यांना कोणत्याही प्रकारचं त्यांना म्हणजे असं मनस्ताप वगैरे होऊ नये याची आम्ही सतर्कशी घेतो आहे, काळजी घेतो आहे.
मनस्ताप. काळजी. अच्छा.
आणि आमच्याकडून जेवढी जास्त किंवा चांगली पद्धतीची सेवा त्यांना देता येईल, आम्ही सतत त्याचे सतर्क असतो आहे.
एकंदरीत म धामोडपासून मुदाळपर्यंत आणि कोल्हापूरपासून राधानगरीपर्यंत यामधल्या ज्या पट्ट्यातली शंभर शेकडो गावं आहेत, या गावांना गेली अठरा वर्षे बजाज शोर बजाजच्या माध्यमातून रानगे मोटर्स अविरत सेवा देते. नवीन विक्री असेल किंवा एक्सचेंज असेल किंवा विक्री पश्चात सेवा असेल, यामध्ये रानगे मोटर्सने एक आपलं नाव कमावलेलं आहे.
ग्राहकांची सेवा हेच आमचे समाधान, ग्राहकांचे समाधान हेच आमच्या कामाची पोचपावती. हॅशटॅग रानगे मोटर्स, हॅशटॅग रानगे मोटर्स.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.